हॅलो फ्रेंड्स, राजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. आता रडणं सोडा आणि ही कथा शेवटपर्यंत नक्कीच ऐका. पितृपक्षामध्ये ही कथा जर का तुम्ही ऐकली आणि जर का ही कथा तुम्हाला समजली तर तुमचे जे काही दुःख असतील, गरिबी, संकट, दारिद्र्य आणि पनोती सर्व काही नष्ट होईल, ही मात्र गॅरंटीच आहे. तर चला, ही कथा शेवटपर्यंत तुम्ही नक्की ऐका. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, राजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आता पितरांचा महिना सुरू झाला आहे, त्यामुळे सर्वजण आपापल्या पितरांचे श्राद्ध करत असतात. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पितृपक्षातीलच एक कथा पाहणार आहोत. ही कथा आपल्याला हे सांगते की पितृपक्षामध्ये काय करावे आणि काय करू नये. तर ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका, म्हणजे तुम्हाला तुमचं सर्व काही जे काही दुःख असतील ते सर्व काही नष्ट होतील आणि पितृपक्षामधली ही कथा तुमच्या जीवनाला एक नवीन आशा नक्कीच देईल. महाभारताच्या काळामध्ये श्राद्धाचा पहिला सल्ला अत्रिमुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हातील सोमवती अमावस्या कधीच आली नाही. यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्याला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर याआधी त्रेतायुगात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान दिल्याची कथाही प्रसिद्ध आहेच. परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. तर ती कशी ते पाहूया. आता असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा कर्णाला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले होते. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे मात्र समजले नाही. तर त्याने देवराज इंद्राला, मला अशी वागणूक का दिली जात आहे, मला खायला अन्न का दिले जात नाही, असा प्रश्न केला.
तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले, त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचेच दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी दान केलेले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही, म्हणून त्याने तर्पण आणि पिंडदान कधीही केलेले नाही. आता हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. आता पृथ्वीवर परत आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी, वस्त्र हे सुद्धा दान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते. श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले असतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधानही मिळतेच. तर आता आपण जाणून घेऊया की दानाचे महत्त्व काय असते ते. तर दानाचे महत्त्व असे असते की त्याविषयी एकच पाहूया, जाऊ दे. तर एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांच्या योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नाचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, खरे तर मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जणांना हे रत्नकंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूचा अवतार असून राजा आहात, तेव्हा हे कंकण तुमच्या हातातच शोभून दिसते. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामाने प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो.
एके दिवशी स्नान करीत असताना एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले, तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावरच एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकितच झालो. दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषांकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले. त्यांची विचारपूस केली. ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही. म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधाशांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूकसुद्धा लागत नाही. तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते एकदम सत्यच आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तेथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळालेले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला येथे भोजन मिळाले असते. तेव्हा तू ते केले नाहीस. स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केलास. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था तुला स्वतःच करावी लागणार. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला.
दिव्यपुरुषाची ही दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्यपुरुषाला दान दिले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्यपुरुषाने नवरत्नांचे कंकण दिले. त्या दिव्यपुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकतो, परंतु देण्याची सवय आपल्याला लागत नाही. आपल्या हाताला ती नसते, पण ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, ते सत्पात्री झाले पाहिजे तरच उपयोग. म्हणून संत गाडगे बाबा सांगत असत, भुकेल्यांना अन्न, तहानलेल्यांस पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार. तुम्ही जेव्हा एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हाताने पुण्य आपल्या हातामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अन्नदान करणे हे खूपच मोठे दान आहे. तर आता पाहूया पितृपक्षाची कथा. पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता, भोगे गरीब होता. दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता, पण भोगेची पत्नी अत्यंत साध्या मनाची होती. जोगेच्या पत्नीने त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले तेव्हा जोगेने ते व्यर्थ काय आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजली की त्यांनी हे केले नाही तर लोक काही बाई गोष्टी घडून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्याची ही संधीसुद्धा योग्य असल्याचे वाटले. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन, दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी जोगेच्या पत्नीने तिला न थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेची पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले तर बघितले की त्याच्या सासरचे लोक तेथे जेवण्यात व्यस्त आहेत. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तेथे काय होते?
पूर्वजांच्या नावावर एक अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. आता जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. त्यांनी आईला सांगितले, मला भूक लागली आहे आई. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगेची बायको म्हणाली, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे आणि जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुले तेथे पोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊला वहिनीला जेवायला दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले. माता सीतेने का केलं राजा दशरथाचं श्राद्ध हे तुम्हाला माहिती आहे का? तर आपण जाणून घेऊया की सीतेने दशरथांचं श्राद्ध का केलं होतं ते. तर पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. शास्त्रात असं म्हटलं की श्रद्धाविधी पुत्रांच्या माध्यमातून तरच पितरांना मोक्ष प्राप्त होतो. वाल्मिकी रामायणात देवी सीतेद्वारे सासरा राजा दशरथाचे श्राद्ध करण्याचे वर्णन आहे. देवी सीतेने राजा दशरथाचे पिंडदान का केले ते आता आपण जाणून घेणार आहोत. वाल्मिकी रामायणातील एका घटनेनुसार वनवासात भगवान राम, माता सीता आणि लक्ष्मणजी पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी गेले होते. तेथे ब्राह्मणाने त्यांना श्राद्धासाठी लागणारे साहित्य गोळा करण्यास सांगितले. त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणजी ते साहित्य गोळा करण्यासाठी गेले. बराच वेळ होऊनही राम आणि लक्ष्मण आलेच नाहीत. तेव्हा ब्राह्मण देवाने माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली. वाळूचे पिंड करून पिंडदान करण्यात आले. देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यावर काळजी वाटू लागली. तेव्हा स्वर्गीय राजा दशरथांच्या आत्म्याने सीतेला दर्शन दिले आणि पिंडदान करण्याची विनंती केली.
वेळेचे महत्त्व समजून माता सीतेने आपले सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला. देवी सीतेने फाल्गु नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवले. यावेळी वडाचे झाड, केतकीचे फूल, नदी आणि गाय यांना साक्षी घेऊन स्वर्गीय राजा दशरथ यांना पिंडदान दिले. यावर राजा दशरथाचा आत्मा खूप प्रसन्न झाला आणि माता सीतेला आशीर्वाद दिला. जेव्हा श्रीरामांना हे कळले तेव्हा त्यांचा विश्वास बसला नाही, कारण श्रीरामाला माहीत होते की आवश्यक सामान आणि पुत्राशिवाय श्राद्ध कसे केले जाऊ शकते. तेव्हा वटवृक्षाने याची सत्यता सांगितली. महिला श्राद्ध कधी करू शकतात? धर्म सिंधू ग्रंथ, मनुस्मृती, मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. मार्कंडेय पुराणात असे म्हटले आहे की जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच मंत्रांशिवाय श्राद्ध करू शकते. गरुड पुराणात सांगितले आहे की जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिला तरुणीच्या आधी श्राद्ध करण्याचा अधिकार नक्कीच आहे. पितृपक्षाच्या दिवसात पाळायचे नियम. तर पितृपक्षात खालील गोष्टी अजिबातच करू नये. पितृपक्षात मांसाहार करू नये. पितृपक्षात मदिरापान करू नये. कोणतेही धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षात करू नये. नवे घर, जमीन, वाहन हे सुद्धा खरेदी करू नये. स्वतःसाठी नवीन कपडे खरेदी करू नये. दानधर्मासाठी तुम्ही नवीन कपडे खरेदी करू शकता. तर पितृपक्षात कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे? तर पितृपक्षामध्ये पितरांना उद्देशून तर्पण करावे. या जल, तीळ, पुष्पांचा वापर करावा. ब्राह्मणांना बोलावून तर आपण पिंडदान भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा याचा वापर अजिबात करू नये. गरजू व्यक्तींना मदत करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावे. घराच्या छतावर किंवा योग्य जागेवरती भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू ठेवाव्यात. कावळा किंवा कुत्रा आपल्या दारी आल्यास पोळी, भाकरी जरूर जरूर आणि जरूरच द्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल पितृपक्षातील कथा, पित्राच्या महिन्यामध्ये काय केले पाहिजे किंवा काय केले नाही पाहिजे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओतून नक्कीच समजले असेल अशी मी आशा करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि व्हिडिओ आल्या आल्या लगेचच तुम्हाला तो पाहतासुद्धा येईल. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच सांगा आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.